नमस्कार, मी ऋतुजा बडवे, कोल्हापूर. तर नाटकाला महाराष्ट्रातच काय, पूर्ण भारतभर जगप्रसिद्धी आहे असं म्हणताय. नाटकाची ही परंपरा आपल्याकडे अविरत चाललेली आहे. हा, कधी कधी काही वेळेला नाटक विरत चाललंय असं म्हणता येईल, पण तीच परंपरा आयुष्यभर पुढे जागृत ठेवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत असंही मला वाटतं. तसं बघायला गेलं तर आपण सगळेच लहानपणापासून अगदी वयस्कर होईपर्यंत काही ना काहीतरी नाटक करत असतो. आता हेच बघा, एखादं लहान मूल खेळता खेळता पटकन पडलं तर ते आधी आजूबाजूला बघतं, आपल्याला कुणी पाहतंय का नाही हेही बघतं. कुणी बघितलं असेल तर मात्र ते भोकाड पसरतं आणि कुणी बघितलं नसेल तर काहीही घडलेलं नाही अशा आवेशात उठतं, कपडे झाडतं आणि पुढे जाऊन चालायला लागतं. थोडं शाळेत गेल्यानंतर, आई आज पोटात दुखतंय, घरीच थांबतो ना ग, घरी बसून पूर्ण अभ्यास करतो, खेळायलाही जात नाही, असं म्हणून जे केलेलं असतं तेही नाटक असतं. बॉसला मस्का मारून सिकलीव घेऊन तब्येत अचानक बिघडली सर, आज येताच येणार नाही मॅडम, असं सांगून मित्रांबरोबर मस्त लॉंग ड्राईव्हला जायला, पार्टी करायला केलेलं हे एक निमित्त असतं, त्यालाही नाटक म्हणतात. थोडक्यात काय तर आपण सगळे नाटकवाले आहोत. पण नाटकाचेही दोन प्रकार आहेत, व्यावसायिक आणि प्रायोगिक. प्रयोग करण्यासाठी केलेलं किंवा एका वेगळ्या विषयावर भाष्य करणारं जे नाटक असतं त्याला प्रायोगिक असं म्हणतात. आणि व्यावसायिक म्हणजे लोकांचं निखळ मनोरंजन किंवा एक साधारणतः काहीतरी वेगळं त्याच्यातून संदेश पोचवण्याचं काम जे केलं जातं त्याला व्यावसायिक नाटक म्हणतात. त्याबद्दलच आज मी बोलण्यासाठी हा व्हिडिओ करते. तर आज आपण पाहूया की प्रायोगिक म्हणजे काय आणि व्यावसायिक म्हणजे काय. म्हणजे साधारण तसं बघायला गेलं तर नाटकाची परंपरा ही जगप्रसिद्ध आहे. अगदी स्तानिस्लावस्कीपासून ते आत्ताचे आपले आपण पु ल देशपांडे, विजय तेंडुलकर यांची नावं ऐकलेच आहेत. नाही, घाबरू नका, मी काय स्तानिस्लावस्कींपर्यंत जाणार नाही. पण अशी बरीच अजरामर नाटकं होऊन गेली जी व्यावसायिक रंगभूमीवर आज तागायतही धुडगूस घालतायत. तसं बघायला गेलं तर वाडा चिरेबंदी असेल, कमला असेल, शांतता कोर्ट चालू आहे असेल, सुंदर मी होणार आहे, अनेक अशी नाटकं आहेत जी व्यावसायिक रंगभूमीवर धुमाकूळ घालतात. तशीच प्रायोगिक रंगभूमी आहे, म्हणजे एक शून्य बाजीराव असेल, आमच्याच प्रत्यय संस्थेचं मार्क्स इन सोहो असेल किंवा राजा लिअर असेल, डॉक्टर शरद भुताडे यांनी केलेलं आईन्स्टाईन असेल, ही सगळी प्रायोगिक नाटकं.
जी अजूनही प्रायोगिकरित्या फक्त अभ्यासण्यासाठी केली जातात. त्याचा आशय विषय अगदी वेगळा असतो. थोडंसं ॲब्सर्डिझमकडे झुकणारं ते नाटक असतं. पण हो, विषय, त्याच्यातनं पोचणारा संदेश हा अत्यंत वेगळा आणि कुठेतरी पूर्ण शिकवून जाणारा असतो. थोडक्यात काय, तर नाटक ही एक जिवंत कला आहे. खरं सांगू, मला नाटक फार जवळचं वाटतं, अगदी माझ्या हृदयाच्या जवळचं. नाटक मला खूप काही शिकवून जातं. नाटकात ना कुठलंही आभासी जग नसतं. म्हणजे जसं की सिनेमात VFX वापरून किंवा कुठल्या प्रकारे थोडंसं एडिटिंग करून जेव्हा आपण ते लोकांसमोर प्रसिद्ध करतो, त्यात फारशी मजा असते असं मला नाही वाटत. हा, मजा आहे निखळ मनोरंजनासाठी केलेली, किंवा काही छान सिनेमे, काही छान चित्रपटही असे असतात ज्यातून आपल्याला शिकायला मिळतं. पण यामागे केलेलं editing, VFX, shot, cuts, copy paste ज्या काही गोष्टी असतात त्या करून मग ते चित्रपटगृहात दाखवलं जातं. पण नाटकात तसं नसतं. तालमीत जे नाटक घडतं तेच नाटक, तशाच पद्धतीचं नाटक फायनल प्रयोगात रंगभूमीवर घडावं लागतं. आणि प्रयोगात कुठलेही रिटेक्स नसतात हं. तिथे जो घडतो तो एक प्रयोग असतो. प्रत्येक वेळेला या गोष्टी बदलत राहतात. कधी आजचा प्रयोग छान होतो तर उद्याचा उत्तम होतो, परवाचा उत्कृष्ट होतो तर कधी कधी अगदी बेटर होतो. पण प्रयोग तेवढ्यासाठीच त्याला म्हटलं जातं की जो नव्याने रोज बदलला जातो. पण त्यातही एक मज्जा आहे हं. म्हणजे रंगमंचावर असताना आपल्याला रड म्हटलं की रडता आलं पाहिजे आणि हस म्हटलं की हसता आलं पाहिजे. जे भावस्मृती म्हणतो ना तशा पद्धतीचं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर अशी कुठली तरी घटना आठवायची की जी आपल्याला प्रचंड वेदनादायक आहे, त्रासदायक आहे, आणि ते आठवून आपण रडण्याचा अभिनय हुबेहूब करू शकतो. व्हाईस वर्सा आपल्याला कुठल्या गोष्टीने अत्यानंद झालेला आहे ती गोष्ट आठवायची आणि हसत खिदळत अख्ख्या रंगमंचावर वावरतायत. यालाच म्हणतात भावस्मृती. नाही नाही, घाबरू नका, मी कुठल्याही प्रकारे नवरस काय असतात हे सांगणार नाही. पण नवरसाची सुद्धा मज्जा असते हा. शृंगार रस, हास्यरस, बिभत्स रस, करुण रस, वीररस अशा पद्धतीचे अनेक रस आहेत.
अनेक म्हणजे 9 रस आहेत. या रसातनं सुद्धा वेगवेगळा अभिनय करण्याला आपल्याला खूप वाव आहे. हा, म्हणजे शृंगार रसात आपण एक छान आणि सुंदर प्रेम किंवा ती प्रेम भावना दाखवू शकतो. जिव्हाळा, लळा, माया हे जे शब्द आहेत ते आपल्याला शृंगार रसातनं दाखवता येतात. करुण रसात आपण ट्रॅजेडी दाखवू शकतो. दुःख, प्रचंड दुःख, तीव्र दुःख या गोष्टी दाखवू शकतो. तसंच बघायला गेलं तर त्याच्यावर रंगमंचावर अनेक वेळेला प्रकाश योजना आणि काही वेळेला ध्वनी, संगीताचाही वापर केला जातो. प्रकाश योजनेतनं तर आपल्याला नाटक जे घडतंय ते अगदी आपल्या समोर उत्स्फूर्तपणे घडतंय असं वाटत असतं. म्हणजे शृंगार रसात जर केलेला अभिनय असेल तर त्यावेळी एक हलकासा असा गुलाबी रंगाचा प्रकाश टाकला तर ते आणखीन खुलतं. त्याचबरोबर आपल्याला रौद्र रूपातलं काही दाखवायचं असेल किंवा तशा पद्धतीचं रंगमंचावर काही घडत असेल, सादरीकरण होत असेल तर त्यावेळी असा भडक लाल रंग टाकला की सहज दिसून येतं की इथे काहीतरी रौद्र घडतं. अशाच पद्धतीच्या अनेक क्लुप्त्या, अनेक गमती जमती या नाटकात आहेत आणि हेच मला भावतं. नाटक म्हणजे माझा प्राण आहे, नाटक म्हणजे माझा श्वास आहे. रंगमंचावर केलेली प्रत्येक कृती ही विनाकारण नसते बरं का, त्याला काहीतरी अर्थ असतो आणि ते खुलवता येतं. आभास, पण खरा आभास निर्माण करण्याचं कौशल्य हे नाटकात असतं, त्या रंगमंचावर असतं, त्या रंगभूमीवर असतं. त्या रंगभूमीवर एकदा पाय ठेवला ना की मी आपोआप रूपांतरण केल्यासारखं वागायला लागते. अडॅप्टेशन म्हणतो आपण तसं. मी जरी ऋतुजा असले तरी रंगमंचावर साकारणार जे पात्र आहे ते ऋतुजाच्या विरुद्ध असतं किंवा कधी कधी ऋतुजा जशी आहे तसंच असतं, पण तेही साकारायला एक वेगळी मज्जा असते. थोडक्यात काय तर मी कुठल्याच माध्यमाला कमी लेखत नाही. नाटक माझ्या जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळे नाटक मला एक उत्स्फूर्त, एक लाईव्ह कला वाटते आणि ते जगायला मला प्रचंड आवडतं. धन्यवाद.